जय श्रीराम,
जय श्रीराम. नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे शहरातील क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे स्मारक या ठिकाणी आज अयोध्या या ठिकाणी जे उद्घाटन झालेलं आहे, श्रीरामाचं पूजन झालेलं आहे मंदिराचं, तर आज या त्याच पार्श्वभूमीवरती आज पुण्यामध्ये तेलवात समितीच्या वतीने ज्या कारसेवकांनी अयोध्येसाठी जे आपलं योगदान दिलेलं आहे त्यांचा आज सन्मान त्यांचा झालेला आहे. सर, आज या ठिकाणी जे कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि सन्मान पर आपण काय बोलाल?
राम मंदिर बांधण्यासाठी ज्या वेळेला इकडनं कारसेवक निघाले होते त्यावेळेला ते एका त्यागाची तयारी करून निघाले होते की त्यांच्याशी काही होऊ शकलं असतं त्याची पर्वा त्यांनी नाही केली. ज्यावेळेला ते निघाले त्यांना असं कधी कल्पनाही त्यांनी नव्हती केली की कधी त्यांचा सत्कार केला जाईल, पण तो आज अजी सोनियाचा दिनू आज आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या हस्ते 495 वर्षांनंतर ज्या अपमानित करून ज्यांना बाहेर काढलं होतं त्या रामललांना, प्रभू रामचंद्रांना त्यांच्या स्वतःच्या महालामध्ये, दिव्य महालामध्ये आज प्राणप्रतिष्ठापूर्वक स्थापित करण्यात आलेलं आहे. राम मंदिर झालं, आता राष्ट्रमंदिराच्या उभारणीसाठी आपण लागूया, हाच संदेश आजच्या कार्यक्रमाचा आहे. सुखदेव अडागळे जे या आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद स्मारक समिती आणि तेलवात समितीचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी हा एक हृदयंगम कार्यक्रम आयोजित केला, जुन्या आठवणींना ताजं केलं, म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि आपण सगळीजणं रामराज्य आणण्यासाठी पुन्हा पंतप्रधान मोदींना निवडून देऊ असं देखील आवाहन मी आज आपल्या सगळ्यांना करतो.
कारसेवकांचा कुठेतरी आदर्श घेणं गरजेचं आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
क्रांतीवीर लहुजी वस्ताद तेलवात समितीतर्फे हा कारसेवकांचा जो सत्कार ठेवण्यात आला त्यात खूपच आनंदाची बाब आहे, कारण आज त्यावेळेस जो संघर्ष झाला तो संघर्ष झाला नसता तर आज हा सोन्याचा दिवस आपल्याला पाहायला मिळाला नसता. तर खरंच या समितीचं मी खूप खूप अभिनंदन करते आणि सर्व कारसेवकांचंही अभिनंदन करते आणि त्याहूनही जास्त म्हणजे मोदी साहेबांचं मी खूप खूप अभिनंदन करते. त्यांनी जे घडवले, जो भारत घडवला आणि जे जगात आज जो दिवस गाजतोय तो खरंच रामराज्य आल्यासारखंच आहे आणि येणारच. धन्यवाद.
तेलवात समितीचे अध्यक्ष सुखदेव अडागळे यांच्या वतीने आज कारसेवकांचा जो कृतज्ञता सन्मान झालेला आहे. सर, आज या ठिकाणी कारसेवकांचा जो तुम्ही सन्मान केलेला आहे तर किती कारसेवकांचा सन्मान केलेला आहे आणि कशा पद्धतीने कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
मी मुळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आणि राम जन्मभूमी आणि आमचं एक नातं आहे.
आमच्या पूर्व भागातील कार्यकर्ते संघाच्या शाखेवरती जाऊन, मग माऊली मामेळा असतील, बाकीचे सगळे मोमंदे असतील, हे लहानपणापासून संघाच्या शाखेवरती जाऊन त्यांच्यावरती जे संघाचे संस्कार घडलेले आहेत त्या संस्काराच्या माध्यमातून 1989 किंवा 1990च्या कालखंडामध्ये ज्या वेळेला ही कारसेवक म्हणून आमचे जे सगळे त्या भागातील कार्यकर्ते म्हणा, स्वयंसेवक म्हणा, हे त्या ठिकाणी गेले होते. त्या ठिकाणी घरी परत येणार का नाही किंवा मी जिवंत परत येतोय का नाही याची पर्वा न करता, मुलाबाळांची पर्वा न करता, बायका पोरांची पर्वा न करता, भाऊ बहिणीची पर्वा न करता हे कारसेवक मी चाललोय पण परत येईल का नाही याची शाश्वती नाही असं सांगून त्यावेळेला निघाले होते 1989 आणि 1990च्या कालखंडामध्ये. त्यानंतर काही कारसेवक त्याच्यामध्ये त्यांच्यावरती ज्या ह्याच्यामध्ये जे सेवक आपले मरण पावले त्यांना तर मी मनापासून या ठिकाणी श्रद्धांजली अर्पित करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 92च्या काळामध्ये मग माऊली असतील ही सगळी मंडळी पुन्हा एकदा कारसेवक म्हणून गेले होते. तर मी आता म्हणलं असा विचार केला की करावं तर काय करावं, लोक सगळे लाडू वाटतात, पेढे वाटतात या दिवशी. तर म्हणलं माझ्या डोक्यामध्ये कल्पना अशी आली की आपण कारसेवकांचा सत्कार करावा, म्हणून हा संकल्प या ठिकाणी मी निर्माण केला, तयार केला. आणि या ठिकाणी आमच्या पूर्व भागातील मग कॅम्प असो, काशोडी, लोहानगर असो, गंजपेठ असो, या भागातल्या सर्व कारसेवकांची एक नावं काढली आणि नावं काढून त्यांना हा 15 जणांना हा आपण या ठिकाणी कृतज्ञ सोहळा या ठिकाणी त्यांचा करून या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात आला. आणि हीच त्याच्या पाठीमागची भावना होती आणि त्यांच्यापर्यंत हे छोटीशी भेट पोचावी असं एक ध्येय होतं आणि ते त्यांच्यापर्यंत पोचलं, मला खूप आनंद झाला. आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय माजी सचिव माननीय सुनीलजी देवधर यांच्या हस्ते तो कार्यक्रम घेतला. चंद्रकांत दादा पाटील येणार होते, परंतु ते म्हणले मी कार्यक्रमात आहे, मला 10-15 मिनटं मी येऊन जाईल, परंतु हरकत नाही. बाकीचे सगळे लोक येऊन गेले आणि कार्यक्रम पार पडला. त्याबद्दल मी लहुजी क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे तेल वात समितीच्या वतीने सर्व कारसेवकांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो.